प्रथम नमस्कार. माझं नाव आबा काळे. अं, माझा I D तुम्ही बघितलाच असेल, आबा काळे दोनशे ब्याण्णव, यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला दोन्हीकडे पण आहे. तसं तर मी व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतो, परंतु मी सुरुवातीला म्हणजे जे अभ्यास वगैरे करत असताना एखाद्या पोलिसाची वर्दीवाला पोलीस जेव्हा मोटिवेशन करतो, एक वेगळंच अट्रॅक्शन वाटायचं मला. आणि ती सुरुवात करत करत मी बनवत गेलो व्हिडिओ. आणि आज एक वर्दी वर्दी एक स्वप्न नावाचे एक सॉन्ग करतोय, जिद्द सॉन्गचे सिंगर संतोष सरोदे सर यांच्यासोबत करतोय. आणि आता मी तुमचा वेळ घेतोय, खरंच माफ करा, कारण अं, अभ्यास करणाऱ्या पोरांचा वेळ किती महत्वाचा आहे हे मला पण माहित आहे. तरी पण क्षमा मागून मी दोन शब्द व्यक्त करतोय की आपण जे तयारी करतो आता स्पर्धा परीक्षेमध्ये, काही जण पोलीस भरती तयारी करत असतील किंवा काही जण आपले वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तयारी करतात, आरोग्य सेवक असेल किंवा कोण पी एस आयची करत असेल. आपण पोस्ट जरी माझी कमी असली, म्हणजे कॉन्स्टेबल असलो तरी अभ्यास सर्व दृष्टीने केलेला आहे मी. परंतु एवढं सांगतो की आपण करत असताना शंभर टक्के द्या. जे काही तुम्ही पुस्तक वापरत असेल, एक पुस्तक असू द्या, त्याला आपलं चार पाच वेळा आपला यूज झाला पाहिजे. दहा पुस्तक वापरण्यापेक्षा एकच वापरा, परंतु ते परफेक्ट वापरा. मी पहिल्याच भरतीमध्ये झालेलो आहे. आणि विशेष म्हणजे आपल्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. आता ही भरती संपली, ही भरती संपली, अजून संपायची तवरच पोरांचं पोरांना एक प्रश्न पडलेला आहे की पुढची भरती कधी होईल, काय पुढची भरती पुढल्या वर्षी होईल, त्याच्या पुढल्या वर्षी होईल, पण होणार नक्की आहे. त्यामुळं त्यामध्ये गॅप देऊ नका, आपलं सातत्य ठेवा, कारण सातत्य असलं ना माणूस शंभर टक्के यशस्वी होतोय. आपलं टार्गेट स्ट्रॉंग पाहिजे. कोरोनामध्ये अख्खी दुनिया थांबली होती, पण आपण थांबलो नव्हतो, त्यामुळेच आपण पहिल्या भरतीमध्ये झालेलो आहे. आणि अं, माझं ते तुम्ही कविता ऐकलीच असेल, आई बापाचं सपान आहे र, ती एक झलक मी तुम्हाला ऐकून दाखवतो. आई बापाचं सपान हाय र, अरे तुला पोलीस बनायचं हाय र. आई बापाचं सपान हाय र, अरे तुला पोलीस बनायचं हाय र. उन्हातानाच करून काम, तुला लहानाच मोठ केलं. उन्हातानाच करून काम, तुला लहानाच मोठ केलं. तू शिकून मोठा व्हावा म्हणून तुझ्या हातात वही पेन दिलं. तू शाळेत गेला ग्रॅज्युएट झाला, आर तू शाळेत गेला ग्रॅज्युएट झाला, पण ते सपान अधुरच हाय र, पण ते सपान अधुरच हाय र. आई बापाच सपान हाय र, अरे तुला पोलीस बनायचं हाय र. आई बापाच सपान हाय र, अरे तुला पोलीस बनायचं हाय र. आणि पूर्ण सॉन्ग आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल, aabakale दोनशे ब्याण्णव. आणि एक दोन महिन्यापूर्वीच मी हो भरती नावाचे एक रॅप सॉन्ग केलेलं आहे, ते तुम्ही ऐकलं असेल, तरी पण एक झलक ऐकून दाखवतो. ओ भरती मार भरती, तू जसा पान बदलल हीच भरती. हो भरती मार भरती, तू जसा पान बदलल हीच भरती, देईल अंगावर वर्दी हीच भरती, भरती झाल्यावर सगळ्यांचे हात वरती. हो भरती मार भरती, तू जसा पान बदलल हीच भरती, भरतीवाला पोर घरी शेती ना बाडी, पैसा नाही खिशामध्ये बांधायची माडी, लग्नासाठी पोरगी नाही पिकत चालली दाढी, दाखवणार कशी तू वाळलेली बॉडी, नाद म्हणून भरती नाद पोरीचा केला, माग माग तू तिच्या क्लासला बी गेला, तिनं मोका बी दिला आणि धोका बी दिला, तिच्यासाठी सोडलं तू घर आणि दार, तूच राहिला माग आणि मागची गेली मोर, आता मशाल होऊन पेट हो दे जरा लेट, घे मनावरती मेट, घे मनावरती थेट मित्रा मनावरती थेट, वर्दी माझं स्वप्न म्हणून वर्दीसाठी मेहनत. तुम्ही आपले अं, हो भरती सर्च केलं तरी येईल तुम्हाला युट्यूब वरती पूर्ण सॉन्ग ऐका.